आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामधील एकता गणेश मित्र मंडळ यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लहान मुलांसाठी स्लो सायकल, रांगोळी, महिलांसाठी पाककृती स्पर्धा तसेच वयस्करांसाठी भजन, कीर्तन, भारुड आदी कार्यक्रम यावेळी रंगले होते. भारत गॅस एजन्सीकडनं पाककला सादरीकरण करणाऱ्या महिलांना गौरवण्यात आलं. तर या कार्यक्रमप्रसंगी महिलांना घरगुती गॅस वापरासंबंधी मार्गदर्शन देखील करण्यात आलं. उपक्रमामध्ये होम मिनिस्टर फेम कलाकार राहुल भालेराव यांचा खेळ पैठणीचा हा विशेष कार्यक्रम पार पडलाय. शहरासह परिसरामधील अनेक महिला भगिनींनी उत्साहानं यामध्ये सहभाग घेतला. यामध्ये प्रथम क्रमांकाचे मानाचं बक्षीस पैठणी वैष्णवी तुषार शिंदे यांना मिळालं आहे. तर द्वितीय क्रमांक सुवर्णा सरवदे यांना सोन्याची नथ आणि तृतीय क्रमांक वैशाली शितोळे यांना मिळाला आहे. याशिवाय अनेक महिलांना उत्तेजनार्थ बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. मागील एकोणपन्नास वर्षांपासून सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या या मंडळाच्या उपक्रमाचे सर्व स्तरामधनं कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष बनकर यांनी सर्वांचे यावेळी आभार मानले. तर सूत्रसंचालन पत्रकार दत्तात्रय जगताप यांनी केलं आहे. मंडळामधील सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केलाय. कार्यक्रमामध्ये विजेत्या महिलांसह प्रेक्षकांनी आपले अनुभव व्यक्त करत समाधान व्यक्त केलंय.
राहुल भालेराव प्रस्तुत पैठणीचा कार्यक्रम आज इथे आयोजित केला होता. हा खरंच खूप सुंदर कार्यक्रम होता. मी ॲक्च्युली फक्त पाहायला आले होते, पण माझ्या मुलीने आग्रह केला की मम्मा तू पण पार्टिसिपेट कर ना सगळ्यांच्या मम्म्यासारखं, त्याच्यामुळे मी इथं भाग घेतला आणि आज विनर आहे, त्यासाठी मी खूप खुश आहे. एकता मित्रमंडळ दरच वर्षी खूप छान छान कार्यक्रम आयोजित करतं, तसं त्यांनी ह्या वर्षी पण होम मिनिस्टर केला आहे. त्या सर्व मंडळातल्या सहकाऱ्यांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्यासारख्या महिलांना घरातून बाहेर निघून वेगवेगळे खेळ खेळण्याची, बक्षीस जिंकण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि राहुल सरांचंही खूप खूप thank you की तुम्ही इथं आलात, हा कार्यक्रम घेतलात. We are really happy. Thank you.
Ekta Mitra Mandal आणखीन राहुल भाल भालेराव जे काही आले आणि किती छान प्रोग्राम ठेवला आणि बायकांना जे प्रोत्साहित केलंय की त्या दाबून दाबून बसल्या आणि सरांनी हाका मारून मारून बोलवलंय. स्पेशली मी पण सिनियर सिटीजन आहे, पण माझं ऑपरेशन झालं, मी मन मारून बसले होते, ह्याच्याकरता पाठीमागे टाळ्या वाजवत बसले होते, पण सरनी रिस्पेक्ट दिला, माझ्या एजला पाठीमागे आले. Thank you too, thank you so much. आणि
एकता मित्र मंडळ या आज या ठिकाणी आमच्या मंडळाला एकोणपन्नास वर्ष आज कंप्लीट झालेत आणि पुढच्या वर्षी आम्ही पन्नासव्या वर्षात पदार्पण करतो. तरी आम्ही दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी भरपूर कार्यक्रम महिलांचे असतील, लहान मुलांचे असतील, लहान मुलींचे असतील, सर्व कार्यक्रम या ठिकाणी आम्ही दरवर्षी घेत असतो. तसेच या यावर्षीही लहान मुलांसाठी स्लो सायकल स्पर्धा, संगीत खुर्ची, डान्स स्पर्धा अशा विविध स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. पाककला हा महिलांसाठी खास करून पाककलासुद्धा या ठिकाणी आयोजित केलं होतं. आणि आज शेवटचा दिवस होम मिनिस्टर या कार्यक्रम हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. त्याबद्दल मंडळाचं म्हणजे आयोजकांचं आणि म मंडळातील सर्व सदस्यांनी जो योगदान दिलं त्याबद्दल मी सर्वांचे आ आभार मानतो. महिलांनी सुद्धा खूप मोठा सहभाग घेतला. जवळजवळ नाही दीडशे ते दोनशे महिलांनी आजच्या कार्यक्रमात पैठणीच्या कार्यक्रमात स सगळ्यांनी सहभाग घेतला. त्याबद्दल मी महिलांचे सुद्धा आभार मानतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.